नमस्कार, भारतीस किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. चला तर आज असे छान असे मऊ लुसलुसीत छान असे रव्याचे लाडू कसे बनवायचे बघू शकता, किती छान झालेले. तेच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता किती छान झालेले आणि बिना रवा भाज्याचे असे छान असे लाडू बनवणार आहोत आपण आज. बघू शकता एक वाटी मी रवा घेतलेला आहे, आपल्याला दीड वाटी लागणार आहे रवा. बारीक रवा घ्यायचा आहे आणि एक बाउल घेतलेला आहे मी. आता आपल्याला तिच्यामध्ये रवा टाकून सने भिजून घ्यायचं आहे दुधामध्ये. बघू शकता दीड वाटी घेतलेलं आहे मी, तर एवढे छान होता ना, तुम्ही नक्की ट्राय करजा. चला मी आता आपल्याला एक प्याला घेतलेला आहे मी दूध, पुन्हा आपल्याला टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त घट्ट बी नाही पातळ बी नाही, असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. बघू शकता आपण पीठ मळतो ना अगदी तसंच मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं मी अजून टाकलेलं आहे दूध, आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे दूध, जास्त तूप दुधाचा वापर नाही करायचा. बघू शकता मळून झालेलं आहे छान असं, थोडंसं दूध उरलेलं आहे बघू शकता, आपल्याला एवढं दूध नाही लागलेलं आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघू शकता दूध थोडंसं उरलेलं आहे. आपल्याला असं पाच मिनटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तर आपल्याला पुढची तयारी करून घेऊया. आता उंडा घेतलेला आहे जो आपण मळून घेतलेला आहे बघू शकता. तर आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, चपातीला करतो तसं व्यवस्थित, कारण आजूबाजूला भेगा पडतात, यांच्यासाठी आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला थोडंसं चिटकते तर आपल्याला बेलनले हे लावून घ्यायचं आहे, तुपाचा हात लावून घ्यायचा आहे या पद्धतीनं. बघू शकता छान असं आपण लाटून झालेलं आहे इथं. बघू शकता ह्या पद्धतीनं लाटून घ्यायचं, जास्त जाड बी नाही जास्त पातळ बी नाही. मी तुम्हाला इथं दाखवणारच आहे कसं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता छान अशी लाटून घेतलेली आहेत, चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर मी तावा ठेवलेला आहे, तावा चांगला छान असा तपून घ्यायचा आहे, मगच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चपाती रव्याची. आणि अशी तूप तूप व्यवस्थित सोडून घ्यायचं आहे आपल्याला आजूबाजूला, म्हणजे छान असं थोडीशी लालसर कलर चेंज होसलो बघू शकता ह्या पद्धतीनं. आणि पलटून घ्यायचं आहे. बघू शकता एकाकडून किती छान झालेले आहे. आपल्याला जास्त पण नाही भाजायची, फक्त कलर चेंज होसलो. परत तुपाची धार सोडायची आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. बघू शकता असं भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला गरम गरम नाही करायचं, थोडा वेळ थंड करून घ्यायचं आहे, नाही तर हाताला चटके लागते नाही, याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला एक प्लेटमध्ये थोडे थोडे तुकडे करून घालायचे, आपण चपातीचे करते अगदी तसेच करायचे आपल्याला ह्या पद्धतीनं.
आणि गरम असताना नको करजा ना तर तुमचे हात भाजतील, याची काळजी घ्या. बघू शकता छान असे करून घेतलेले मी तुकडे इथं. आता आपल्याला छान असे ग्राइंड करून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता ना आता याच्यात काय केलं, मी याच्यामध्ये साखर भाजून घे साखर वाटून घेतली होती, सॉरी. तर आपल्याला तिच्यामध्येच हे करून घ्यायचं आहे. आपण बारीक बारीक तुकडे केलेले होते ना, ते आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे मिक्सरमध्ये. बघू शकता ह्या पद्धतीनं करून घ्यायचे. मी इथं दाखवणार आहे तुम्हाला कशी करून घ्यायचे. बघू शकता छान अशी पेस्ट करून घ्यायची याची. बघू शकता रवादार झालेले छान असे. बघू शकता आपल्याला छान असे ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, या पद्धतीनं दाखवलं आहे तसं. तर पुढची तयारी करून घ्यायची आपल्याला. तिच्यामध्ये आपण दीड वाटी रवा घेतलेला होता, तर दीडच वाटी आपल्याला इथं साखर घेणार आहे मी. तुम्ही गोड कमी खात असाल तर साखर कमी वापरा. एक वाटी टाकून घेतलेली, आता अर्धी टाकी अर्धी वाटी पण टाकून घ्यायची आपल्याला. बघू शकता या पद्धतीनं. तर व्यवस्थित हातानं पहिले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दाखवलं आहे तसंच करायचं आहे आपल्याला, व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. व्यवस्थित आपली साखर मिक्स झाली पाहिजे रव्यामध्ये. बघू शकता. तर मी इथं काजू आणि बदाम घेतलेले, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला हे घ्यायचं आहे, तडका फॅन घेतलेला आहे मी. आपल्याला तिच्यामध्ये तूप घालायचं आहे. तीन चम्मच मी तूप घातलेलं आहे. आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. व्यवस्थित पूर्ण गरम झाल्यावरच आपल्याला तिच्यामध्ये काजू आणि बदाम मी परत आता तूप टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघू शकता. आपला गॅस कमी जास्त करायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपलं तूप लवकर तपल्या जाईल याच्यासाठी. बघू शकता कलर चेंज होतोय. तर आपल्याला तिच्यामध्ये पहिले मी काजू टाकून घेतलेले आहे आणि बदाम पण तिच्यातच टाकून घ्यायचे. आणि मी ते मी तुपाचा वापर जास्तच केलेला आहे, म्हणजे आपल्या रव्याला थोडंसं मोहन पण होईल. आणि मी इलायचीची पावडर आणि सगळं टाकून घेतलेलं आहे. जे तूप आपण गरम केलं होतं, म्हणजे आपल्याला डबल डबल करायचं काम नाही. एका एकदाच आपण तूप पण आणि काजू बदाम पण त्याच तुपामध्ये भाजून घेतलेले आहे, तेच तूप टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं दाखवलं आहे तसं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लगेच याचे लाडू बांधून घ्यायचे. बघू शकता, मी थोडंसं घेतलेलं आहे. तुम्हाला छोटे मोठे जसे पाहिजे असेल तसे तुम्ही लाडू बांधू शकता. इथं बघू शकता, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही. मी लाडू बांधून घेतलेला आहे. बघू शकता किती छान झालेला आहे लाडू. असेच आपल्याला सगळे लाडू बांधून घ्यायचे. मी परत तुम्हाला दाखवणार आहे कसे लाडू बांधायचे. इथं बघू शकता किती छान लाडू झालेले आपले इथं. ह्या पद्धतीनं आपल्याला लाटून घ्यायचे, सॉरी करून घ्यायचे, बांधून घ्यायचे लाडू. आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. वरतून आपल्याला वरतून पिस्ता लावून घ्यायचा आहे. छोटे छोटे काप करून सनी लावून घ्यायचा आहे आपल्याला पिस्ता. बघू शकता किती छान लाडू झालेले. ला मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. बघू शकता किती छान मऊसर असे लाडू झालेले, तोंडात टाकता की विरघळणारे असे लाडू झालेले आपले छान. बघू शकता, एकदा नक्की ट्राय करा. माझी रेसिपी थोडी पण आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, शेअर.